गोळा फेकताना आपला पूर्ण हाताची ताकद लागली पाहिजे, बरोबर का नाही? तेव्हा आपला गोळा पूर्ण जाणार. समजलं का तुम्हाला? आता पूर्ण मजबूत पकड, मजबूत गोळा, लक्षात द्या बघा. आणि सोबत समजलं का? म्हणजे कसं माहितीये का, पूर्ण आता जरी आपण गोळ्याचं उदाहरण तुम्हाला दिलं, पूर्ण फोकसने आपला हाताची पॉवर पूर्ण लावायचं, तसं शरीराचं आहे, पूर्ण फोकसने जर एखादी गोष्ट केली तर ते होणार आहे. समजलं का?
तुझीच आहे सर्व पुण्याई तुझीच.
हा, बाहेर नाही गेला पाहिजे. अरे गोळा ना, ह्यो मी स्टँडिंग दाखवतो मला, ही मजबूत पकड, ही मुवमेंट पाहिजे, सेकंड लास्ट मुवमेंट ही खालून. आता मी ही मुवमेंट दाखवली, तुमच्या गोळ्यासोबत येणार नाही, शंभर टक्के पूर्ण होणार नाही, पण पन्नास टक्के तरी येईल ना बरोबर. मग ते काय सांगितलं सांगितलं लगेच होणार नाही, समजतंय का? सांगितलं सांगितलं लगेच होणार नाही, थोडीशी प्रॅक्टिस केल्यानंतर ते सुधारणा होणार आहे. नंतर मास्तरने सांगितलं मला जमलं नाही असं नाही, थोडासा वेळ लागतो, समजलं का? मग त्यासाठी रोज daily practice, daily throw, height देऊन थ्रो, हा झटका बसला पाहिजे. बघा मी तो माझा जागेवर दाखवतो, आता मी विदाऊट गोळा दाखवतो, हे बघा, समजतंय का? झटका वरती डायरेक्ट. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. होय खोत, यांना काय कळत कळणार आहे, मला पण आठवत आहे.